आपण बघत आहात Nashik Parisar live.
Nashik मनपा निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीसमधील बीजेपीचे संपूर्ण पॅनल विजयी. आठ हजार सहाशे वीस मतांनी विजयी झालेल्या मंगला नन्नवरे यांच्या घरी उत्साहाचे वातावरण. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी गुरुवारी दिनांक पंधरा रोजी शहरातील एक हजार पाचशे त्रेसष्ट मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. सुमारे छप्पन्न पॉईंट शहात्तर टक्के मतदान नाशिकमध्ये नोंदवले गेले. दोन हजार सतराच्या तुलनेत यंदा जवळपास पाच टक्क्यांनी घट दिसून आली आहे. तथापि भारतीय जनता पक्षाच्या शिलेदारांनी नाशिकचा गड काबीज करण्यात यश मिळवले आहे. बीजेपीला यावेळेस तब्बल बहात्तर जागा मिळवण्यात यश आले असून महापौर पदाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यापैकी प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये भारतीय जनता पार्टीसमोर उबाठा सोबतच शिंदे गटाचे कडवे आव्हान होते. मात्र सर्व दिग्गजांवर मात करत बीजेपीचे रूपाली निकुळे तेरा हजार चौवेचाळीस मतांनी, मंगलाताई नन्नवरे आठ हजार सहाशे वीस मतांनी, संध्या कुलकर्णी तेरा हजार सहाशे अडोतीस मतांनी तर चंद्रकांत खोडे हे नऊ हजार एकशे चोवीस मतांनी विजयी झाले आहेत. विजयी झाल्याची बातमी कळताच भाजपाच्या गोटात चैतन्याचे वातावरण पसरले. पैकी मंगलाताई नन्नवरे यांच्या टागोरनगर येथील राहत्या घरात ढोल ताशासोबतच गुलालाची उधळण करण्यात आली. कार्यकर्त्यांसोबत आप्तस्वकीयांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात विजय साजरा केला.
आमचे प्रतिनिधी दिलीप बोरसे यांच्यासोबत मंगलाताई नन्नवरे यांच्या कार्यकर्त्यांनी संवाद साधला.
नमस्कार नाशिककर, आज खूप आनंदाचा दिवस आहे. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक निकाल संपन्न झालेले आहेत. तुम्ही बघत आहात जोश, हा काय जोश आहे. इथले जे कार्यकर्ते आहेत यांच्याकडून आपण जाणून घेऊ की बी जे पीने हे रणांगण कसे मारलेले आहेत. आपलं नाव सांगा.
शा शांताराम नवाळे. अ, या प्रभाग क्रमांक तेवीसमधील संपूर्ण जनतेने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहून भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक तेवीसमधील अनुक्रमांक अ मधील उमेदवार सौ रुपालिता यशवंतराव निकुळे तसेच अ, सौ मंगलाताई प्रकाश शेठ नन्नावरे, तिसरे उमेदवार आपले सौ संध्याताई अभिजित कुलकर्णी व चौथे उमेदवार चंदुनाना खोडे या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल मी संपूर्ण प्रभाग क्रमांक तेवीसच्या जनतेचे जाहीर आभार मानतो, धन्यवाद देतो व सर्व नगरसेवकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. माझ्या भारतीय जनता पार्टी द्वारका मंडल शाखेच्या उद्योग आघाडीच्या वतीने व संपूर्ण भाजप द्वारका मंडलच्या वतीनं मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
हे जे अ, इतके रेकॉर्ड तोड जे आपल्याला यश प्राप्त झालेले, नक्कीच याच्यात कुठे ना कुठे कार्यकर्त्यांचा सुद्धा सहभाग असेलच, तर त्याच्याविषयी आपण काय म्हणणार?
कार्यकर्त्यांनी अतिशय खूप मेहनत घेतलेली आहे. सर्व प्रकारचे तरुण कार्यकर्ते, वयस्कर, सर्व वयोगटातील लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली होती. अतिशय चांगलं काम केलं, लोकांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, म्हणून ही निवडणूक भारतीय जनता पार्टी प्रभाग तेवीसमधून चारही चारही उमेदवार विजयी झाले.
आणि आता हा जो उत्साह आहे, हे कोणतं स्थान आहे, क कोणत्या ठिकाणी आहेत, हे कोणाचं घर आहे आणि त्याच्याविषयी तुम्ही इथं जी मिरवणूक करतायत तर त्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
हे जे आहेत हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवारांचं कार्यालय आहेत. या कार्यालयामधनं हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व परिसरातील नागरिकांशी संवाद साधून आणि विकासाची केलेली कामे नागरिकांपर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या प्रभागातील नागरिकांनी निवडून दिलेले आहेत. मुळात आपण तसं बघितलं तर <clears throat> हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. इथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आला असं काही नवीन नाही आहे. हा मुळात बालेकिल्ला असल्याने चारही उमेदवार हे निवडून आल्यागत <clears throat> विकास कामं हे जनतेच्या दृष्टिकोनातनं चांगले नवीन नवीन उपक्रम आणि नगरपालिकेतनं येणाऱ्या नवीन नवीन योजना तसेच प्रभागात नवीन विकास कामे राबवण्यासाठी चारही उमेदवार आमचे कटिबद्ध असतील. नागरिकांमध्ये आणि प्रभागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह असून <clears throat> दिलेल्या यशाबद्दल आणि सर्वांनी दिलेल्या मतांबद्दल नागरिकांचे चारही उमेदवारांच्या वतीने व आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने प्रचंड आभार मानतो.
तर या अ, का निवडणूक कार्यामध्ये अ, जसं कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे तसं वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सुद्धा काहीतरी काम केलं असेल तर त्याविषयी आपण काय म्हणणार?
राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच या मध्यच्या कार्यसम्राट आमदार माननीय देवयानीताई फरांदे तसेच या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री कुंभमंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि यांनी केलेले कार्य यामुळेच भाजप पूर्ण नाशिकमध्ये हे यश प्राप्त करू शकला. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो.
नन्नवरेताई यांचा रेकॉर्ड ब्रेक विजय झालेला आहे. त्या कार्यकर्त्यांसोबतच त्यांच्या घरातील सुनबाईसुद्धा आपलं मनोगत व्यक्त करू इच्छितात. काय वाटतंय तुम्हाला या विजयाविषयी, काय तुम्ही म्हणणार?
खूप खूप आनंद झालेला आहे. आमची पस्तीस वर्षाची मेहनत आज फळाला आली आणि त्याचं आम्ही स्वप्न पाहिलं होतं, ते आज स्वप्न पूर्ण झालेले आहे. आणि ब- सर्वात महत्त्वाचं आम्ही एक ध्येय ठरवलं होतं की महिला सबलीकरण पहिल्या पहिल्या वेळेस करायचं आणि पूर्ण करायचं, आणि आज ते स्वप्न पूर्ण होणार आणि महिलांना आम्ही फुल फुल म्हणजे फुल पाठिंबा देणार आणि ते होत आहे आणि होणार आणि होतच राहणार.
भारतीय जनता पार्टीचा हा जो उत्साह आहे, आनंद आहे, यामध्ये महिलासुद्धा मागे नाही आहेत, महिला वर्गसुद्धा इथं उपस्थित झालेला आहे. तर आपल्याला काय वाटतं या विजयाविषयी, तुम्ही काय म्हणणार?
काय सांगायचं, पहिल्या दिवसपासून आम्ही आमच्या ताईचा सपोर्ट आहे आमचा आणि आम्हाला माहिती होतं, फुल गॅरंटी होती की ताई शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट केला, आजही करू उद्याही करू, जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचा पूर्ण सपोर्ट राहणार आहे.
प्रभाग तेवीसमधील सर्व विजयी उमेदवारांचे साप्ताहिक नाशिक परिसरतर्फे हार्दिक अभिनंदन. जाहिरात व बातम्यांसाठी अवश्य संपर्क करा. पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट चौसष्ट चौवेचाळीस.